जय महाराष्ट्र. मी नीलिमा राजेश पगारे बोलते. आज मी खूप खूप आभारी आहे शिवसंघटना, शिवसेना प्रणित जी आपण शिवसंघटना उभारलेली आहे, त्यांनी आज मला ज्या पदी नियुक्ती केलेली आहे, दीपक आडित सर यांचे खूप आभार मानते, प्रकाश ओवळ सर यांचे आभार मानते आणि जे आपले अंबरनाथचे जे प्रमुख आहेत तर ते आहे जगदीश शितोळे, त्यांनी मला इथे इंट्रोड्यूस केला आहे, त्यांचे खूप आभारी आहे. तर आज मी माझा जो विषय आहे रेकीचा, मी स्वतः माझी ओळख करून देते. मी डॉक्टर आहे, मी डॉक्टर नीलिमा. मी स्वतः PhD केली आहे वास्तूमध्ये. vastu शिकली मी. आता आज मला 10 ते 12 वर्ष झाले ह्या फील्डमध्ये मी काम करते आहे. तर मला असं कळलं की वास्तूमध्ये खूप जास्त प्रॉब्लेम्स असतात, पण आपण याच्याकडे लक्षच देत नाही. पण मी जेव्हा याच्याकडे लक्ष दिलं, आज मी बऱ्याच लोकांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकली. मी माझ्या अभ्यासाने, आणि माझा जो अभ्यास आहे हा पूर्णपणे सायन्स अभ्यास आहे. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे म्हणजे बाहेरचे कुठलेही प्रकार नाहीये. सगळं व्यवस्थित पद्धतीने आपण आणि कमी कमी पैशांमध्ये आपण लोकांना चांगला रिझल्ट देतो. आणि त्याचबरोबर आपण रेकी. आता रेकी म्हणजे काय, तर बऱ्याच लोकांना माहिती आहे की रेकी म्हणजे काय, पण त्याचं व्यवस्थित नॉलेज नाहीये. तर त्याचे मी ग्रँड मास्टर आहे, म्हणजे मी त्याची एक गुरु आहे जी दीक्षा देऊ शकते तुम्हाला, एक चॅनल बनवू शकते. रेकी म्हणजे नैसर्गिक उपचार पद्धती, जी आपण युनिव्हर्स कडनं आपल्याला एक प्रवाह आलेला आहे, पण तो प्रवाह कसा घ्यायचा, त्या प्रवाहाचा उपयोग कसा करायचा, त्या प्रवाहाच्या माध्यमातून आपले स्वतःचे आपण उपयोग फायदे कसे करून घ्यायचे, हे सगळं मी तुम्हाला शिकवणार. आणि त्याचबरोबर तुमच्या आयुष्यामध्ये सुख, शांती, वैभव, समाधान, संपत्ती, आरोग्य हे सगळं मी मिळवून देणार. अशा प्रकारे मी रेकी आणि vastu ह्या दोघांची डॉक्टर आहे. त्याचबरोबर अंकशास्त्र, अजून बरेच असे काही प्रकार आहे की जे आपल्याला माहिती नाहीये पण ते सायन्सशी निगडीत आहे, हे सगळं मी तुम्हाला शिकवणार आहे. मी जे रेकीचे आणि वास्तुशास्त्राचे हे जे ऑनलाईन क्लासेस घेणार आहे, कारण मी समजू शकते की वेळेच्या अभावी हे डायरेक्ट ऑफलाईन क्लासेस नाही घेऊ शकणार. तर आपले जे शिव उद्योग संघटना आहे त्यांचे जे पदाधिकारी आहे ते त्यांना हा जो वास्तूचा क्लास आणि जो रेकीचा क्लास आहे हा मोफत असणार आहे. कारण त्याचं माझी जी इच्छा आहे की आपल्या या संघटनेच्या माध्यमातून आपण रोजगार उपलब्ध करून देणार आहोत लोकांना. आणि अजून त्याच्याबरोबर माझा जो व्यवसाय आहे त्याच्यामध्ये सुद्धा मी तुम्हाला इन्क्लूड करून घेणार आहे. आणि ज्यांच्या पण घरात वास्तूची व्हिजिट करायची आहे आपल्याला किंवा रेकी शिकवायचं आहे तर त्यांना कमीत कमी फीच्या माध्यमातून आपण हा उपक्रम राबवणार आहे. तर अशा प्रकारे मी डॉक्टर नीलिमा, मी आज तुम्हाला सगळ्यांना सांगते आहे की रेकी आणि वास्तुशास्त्र याच्यामध्ये तुम्हाला खरंच सगळ्यांना इंटरेस्ट असेल, तुमचे आध्यात्मिक पावर तुम्हाला जागृत करायचे असेल किंवा घरामध्ये काही जे प्रॉब्लेम्स असतील तर हे तुम्हाला जर जाणून घ्यायचं असेल तर नक्की संपर्क साधा. शिव उद्योग संघटना याच्या माध्यमातून मी नक्की तुम्हाला मदत करेल. तर परत एकदा मी खूप खूप धन्यवाद करते. जय महाराष्ट्र.